भाग पाचवा एवढी ईर्ष्या असलं आणि तू जर माझ्या वंशाचा असशील तर ती जोगणी माझ्या हयातीत परत आणशील हे बाजीबाचे करारी शब्द बापूक होता विसरला नव्हता त्या शब्दांनी त्याच्या काळजात कुरूप केलं होतं तो आज दहा वर्ष ती जोगणी आणण्याची शिकस्त करीत होता परंतु त्याला अपेशच आलं त्याचा आवेश वाटेगावकरांना पुरता कळला होता जोगणीचा रिवाज मोडून आपल्या हद्दीत घुसून जो आपला माणूस मारायला भ्याला नाही तो आपली जोगणी परत नेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही याची एक प्रकारे धास्तीच घेऊन वाटेगाव सावध होता जीवावर उदार होऊन शंकरराव पंत सावळा भैरू रामोशी तहान्या महार यांनी बापूला निष्प्रज केला होता जोगणी परत आणण्यासाठी बापूने काही करायचं बाकी ठेवलं नव्हतं सर्व खटपटी करूनही त्याला यश आलं नव्हतं सहा माणसं मरूनही जोगणी गेल्यामुळं शिगावकरांचा हियाच मोडला होता कोणीही जोगणीसाठी शिर हातात घेऊन लढायची भाषा काढीत नव्हता मग एकटा बापू काय करणार सरकारी अधिकारी परगावचे मित्र यांच्या बळ्यावर जोगणी आणून बापानं उच्चारलेले शब्द खरून खरे करून दाखवणं त्याच्या आवाक्या बाहेरचं होतं त्यासाठी त्याला गावची मदत व्हायला हो हवी होती पण नेमकं तेच होत नव्हतं परंतु अलीकडे त्याचा दबदबा वाढत होता गावातली नेटकी पोर त्याच्या कन्ह्यात आली होती त्यातच स्वतःच्या जमिनी चांगल्या पोरांना वाट्यानं देऊन त्यानं त्यांना अंकित केलं होतं दरवर्षी शिगावात निघणारा तो एकटा जोगा पाहून कैकांना वाईटही वाटत होतं इव्रती खातर मरावं असंही अनेकांना वाटत होतं पण आपल्या एकट्यानं काय होणार असा पेच पडत होता भाजीपा आता थकला होता चालत्या घोड्यावर उडी घ्यायची धमक त्याच्यात उरली नव्हती दुःखी अंतकरणानं तो रडक्या जोग्याकडे पाहत होता परंतु जोगणीबद्दल एक शब्दही कधी बोलत नव्हता आणि इतरांचा तो तर घासच नव्हता कोणीच जोगणी आणायची भाषा उघडपणे बोलू शकत नव्हता कारण जोगणी म्हटलं की त्याच्या डोळ्यापुढं भैरू रामोशी आणि सावळा मांग कुराडी घेऊन नाचत होता त्यामुळं मनातले मनात, मनात विचार राह आपण जोगणीविषयी काहीतरी बोलू आणि ती बातमी कोणीतरी भैऱ्याला देईल मग तो यम येऊन आपलं वाटोळ करील असं सर्वांना वाटे ही भीती आता थोडीशी बोथट झाली होती खोताबोती तरुण मंडळी उघड जोगणी परत आणण्याची चढाईची भाषा करीत होती त्यामुळं कैकांना धीर आला होता आणि याच दरम्यान एक नवलाईची गोष्ट घडली ती म्हणजे बापूक होताना आपली मुलगी शंकरराव पाटलाच्या भावकीत रावसाहेबाला दिली होती ती सोयरीक जोडण्यासाठी त्यानं चौदा हजार रुपये हुंडा दिला होता आणि तोही पुढला सगळा विचार करूनच कारण शंकरराव पाटलानंतर रावसाहेबाकडे ती पाटील की येणार होती आज तो काम करीत नसला तरी शंकररावाच्या खालोखाल त्याला गावात मान होता आणि सासऱ्याच्या विचाराप्रमाणे फिरणारही होता त्याच्या आडून कितीतरी गोष्टी बापू खोताला साधता येणार होत्या हे ये सर्व लक्षात घेऊनच तो आज जोगणीचा गंभीरपणे विचार करीत होता सोप्या तरणी पोरं जमली होती कैक म्हातारे खांबाला टेकून बसले होते बाजीबा चौफळ्यावर बसून शांतपणे ऐकत होता बापू बोलत होता मला मरायची भीती नाही माझं काळीज माझ्या पोटात नसून पाठीवर आहे पण मी एकटा काय करू मला बळ असून त्याचा उपयोग नाही पाठबळ हवं एकटा कधीही जाऊन मी कटून मेलो असतो पण आता मी निश्चित सांगतो की आमची जोगणी परत आलीच पाहिजे मग काय करूया बोला गजा माळ्याचा गलू माळी नाक फुगून म्हणाला आणि बापूला गजाच्या पराक्रमाची आठवण झाली तो म्हणाला गलू तुझ्या बापानं फेक भाला म्हणताच आपला भाला फेकून त्या मांगाला खसकण टिपला तसा वीर मला हवा मग मी तयार आहे बापाच्या करणीचा पोवाडा ऐकून गलू पुलकित होऊन म्हणाला आणि खांबाला टेकून बसलेला कुंभार म्हणाला हो हो म्या गजूची जखम बघितली होती टाळूत मारलेला तलवार त्याच्या नाकापतूर खाली उतरली होती हे ऐकून बापू चरकला कुंभाराला गप्प करून तो म्हणाला झालं गेल, ते गेलं त्याच्यासंग आता आजचं बोला माझी पन्नास माणसं बाहेरची येणार आहेत इथं सोप्यात ही पन्नास एक भरतील आणि पन पन्न, पाच पन्नास गावातून काढूयानी देऊया दंगल उडवून ज्ञानसुतार जोरात येऊन म्हणाला हो दंगल झाली पाहिजे खोत म्हणाला आता तानून धरण्यात अर्थ नाही शेंडी तुटो का पारंबी तुटो जे होईल ते होईल उघड हणामारी करायची का एकानं शंकेच्या सुरात प्रश्न केला नाही माझा जावई आहे त्या गावात तिथं माझी बाहेरची मंडळी मुक्काम करून बसली आहेत त्यापैकी काही मांगाची तलवार रोखून धरतील आणि काही रावसाहेबाबरोबर जोगणीच्या जवळ जातील आणि तीच महत्त्वाचं काम करतील आपण थोड्या अंतरावर असायचं पांगून वावरायचं आणि दंगल झाली जोगणीचा पिछा करायचे पाय तोडीत गावाकडे सटकायचं बरं बहिऱ्या रामोशाचं काय करायचं दुसरी एक शंका उठली आणि एकदम चमकून बापूक होत म्हणाला हो भैर्या आणि सावळ्या हे दोघे तिथं असतील तिथं आपली पाठ माणसं असणार आणि दंगलीत प्रथम हे दोन मुडदे खाली पडतील मग जमलं मग जमलं सोप्यात एकच आवाज घुमला जणू भैरू आणि सावळा यांचे खरोखर मुडदे पडले आता त्यांना भास झाला आणि त्यांच्या उरावरच ओज हलकं झालं खलबत झालं सर्व लोक उठून कामाला लागले निरनिराळ्या वाटा धरून वाटेगावची वाट चालू लागली एखाद्या युद्धाची तयारी करावी तशी बापूनं तयारी केली घोंगळ्याच्या भाळीत हत्यार घेऊन सिगावचे लोक तयार झाले सरहद्दीवर काहींनी घोडी तयार ठेवली काही जाऊन पोहोचले काही पांगून बसले कोण बहिऱ्याला शोधू लागले कोण सावळ्याला सावळ्याचा चेहरा निरखू लागले ते सारेजण गर्दीत मिसळून गेले आकाश धुतल्या तांदळ्यासारखं स्वच्छ झालं होतं सूर्याचा झोका पश्चिमेला निघाला होता त्याच्या किरणातील परखरता किंचित थंड झाली होती मनाला आद देणारा वारा वाहत होता गावातील लिंबाची झाडं भरभरत होती आणि झुकांड्या खात होती पेरणीची वाट पाहत पडलेल्या काळ्या जमिनी धापा टाकीत होत्या दौलतीच्या घराजवळची चिंच डुलत होती जोगणी निघायची वेळ जवळ आली होती काल धुतलेली कापडं घालून दौलती राही राधा गावात आली आली गेली होती गाव माणसांनी गजबजला होता बारा बलौती धावपळ करीत होती शंकररावानं आपला घोड्याला साज घालून नटवला होता रेशमी आपदा घालून वर जिनं घातलं होतं आणि त्या जिनालाच तलवार खटवून स्वारीवर बसली होती पाटलाचा घोडा सारखा उसळत होता जत्रेकरी गर्दी करून त्या घोड्याला पाहत होती रिवाजाप्रमाणे मांगाची तलवार वाजत गाजत निघाली मुरा बळी किसना घमांडी ईश्वरा भिवा साधू चिंचणीकर पिराजी राज साजूरकर निळाजी घोंचीकर बळी हे मातभर मांग त्यात दिसत होती त्यांनी कडकवट तयारी करून करून तलवारी उंचावून धरल्या होत्या कैक भाली कुराडी लकलकत निघाल्या हलगी कडाडू लागली एकदम सारी जत्रा म्हणाली आली मांगाची तलवार फकीरानं गबऱ्यावर जुन्या गबऱ्याचं खोगीर चढवलं आणि हातात देव्हाऱ्यातील तलवार घेऊन तो निघाला इतक्यात बोलवणं आलं ये फकीरा गबऱ्यावर बसला आणि सरसर त्या गाडीमार्गानं पंताच्या वाड्याकडं वावटळीप्रमाणे निघाला मार्गात दबा धरून माळी बसला होता त्यानं त्याच्याकडे डोळे फाडून पाहिलं आणि बाजूच्या एका जत्रेकऱ्याला विचारलं ह्यो कोण ह्यो फकीरा त्यानं उत्तर दिलं फकीरा पंताच्या वाड्यात गेला तेव्हा सावळा आणि भैरू हे दोघे चिंतातूर होऊन बसले होते त्यांचे चेहरे पाहताच फकीराला शंका आली काहीतरी नक्कीच घडलं आहे त्याशिवाय ही लोखंडी माणसं अशी उदास होणार नाहीत तो खाली उतरून आत गेला फकीरा आल्याचं कळताच पंत बाहेर आले तेही चिंतातूरच दिसले गंभीर सौरात पंत म्हणाले फिरा आज घात होणार आहे शिगावचे लोक गावात शिरले आहेत कोण म्हणतं सावळा आणि भैरू फकीराच्या कपाळावर आठी उमटली तो सावळाला म्हणाला मग आधीच नाही का सांगायचं परस्पर बंदोबस्त केला असता हो भैरू म्हणाला नाहीतर अंग्लट यायची भानगड काहीही असो पंत समजावणीच्या सुरात म्हणाले आधी काय आणि नंतर काय जी खबर मिळाली ती महत्त्वाची आहे आम्ही सावध झालो बेसावध असतो तर घात झाला असता आता कडक नजर ठेवा सावळा भैरू तुम्ही जुनी माणसं पोरांना लढाई शिकवा पंत एकदम थांबले त्याने फकीराला डोकीच्या केसापासून पायाच्या नकापर्यंत नेहाळून घेतला आणि ते पुन्हा म्हणाले ही तलवार रानूजीची हो एवढंच म्हणून फकीरानं होकार ती मान डोलावली पंत म्हणाले फकीरा एवढं शब्द उच्चारून ते पुन्हा थांबले त्यांनी वळून संधी शिपायाला हुकमी आवाजात सांगितलं नाथा शंकररावांना मी बोलवलं म्हणून सांग तातडीनं जा नाथा पळत गेला आणि पंत आवाज चढून बोलू लागले फकिरा बापू खोतानं आमच्या हदीत शिरून रानोजीचं शिर मारला आहे जर तसा प्रयत्न झाला आणि तो करील तर त्याला आपल्या शिरे शिवे पार जाऊ देऊ नको तुझ्या हातातील तलवारीची इज्जत फार मोठी आहे आणि ती तुझ्या हाती आहे हे ऐकून फकीरा काहीच बोलला नाही उगीच ज्ञानेत डोळे पानानं भरले उरातील हिंमत उसळून ती डोळ्यातनं तरळू लागली आणि सावळा म्हणाला खोत शिवबाहेर गेला तर मी सर्गाला जाईन जावा झटून प्रयत्न करा थांबू नका मीही जोगण्या काढाया निघतोय फकीरा सावळा भैरू वाड्याबाहेर पडले आणि शंकरराव आले त्यांना पंत म्हणाले पाटील गावात काय घडामो घडामोडी होत आहेत बरं झालं तुम्ही बोलावलं पाटील म्हणाला ह्या वर्षी गावात काहीतरी घडणार असं वाटतंय बुजार चेहरे केलेली माणसं बोळाबोळात उजळू लागली आहेत आणि रावसाहेबांच्या वाड्यात अगदी नवी माणसं दिसू लागली आहेत म्हणजे खोताना आमच्या काली कोठारपरून ठेवला असून ते पेटणार आहे पंत म्हणाले पेटू द्या दहा वर्ष झाली जीवाला अटण लागली आहे पाटील चिडून बोलू लागला एकदाचा शेवट होऊ दे आजच जर आजच प लागणार आहे शेवट मध्येच म्हणाले खोतावर नजर ठेवा आणि दंगल पेटली की फकीराची पाट राखा मी जोगणी काढतो जा तुम्ही असं म्हणून पंत थांबले पाटील काहीच बोलला नाही परंतु दोघांच्याही मनात एकाच वेळी एकच भावना तरारली पाटलानं एकदम पंथाला मिठी मारली आणि पंतांनी हाताने शंकररावाला विळखा घातला पाटील उद्गारला आता जगलो तरच भेट सर्व वाद्यांचा एकदम गडगडाट झाला सिंग वाजला आणि जोगणी निघाली एकच नाद उठला आकाशाला गचके बसू लागले धनगरी ढोलानं घरावर कौल नाचू लागली ढंभाऊ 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 ताशा आणि मांग हलकी आणि माणसाचे शब्द मुखे केले हत्यारांच्या सावलीत जोगणी वाटचाल करू लागली महारांच्या थळ्याजवळ दौलती राही आणि राधा ही जोगणीची वाट पाहत उभी होती ती त्यांची दरवर्षीची जागा होती जोगण्या थोड्या चालून गेल्या आणि फकीरानं साधूला जवळ बोलावून म्हटलं तू माझ्या मागास माझ्यावर मागणं येणाऱ्याचा मुडदा पाड मुराला हकडं बोलाव असं म्हणून त्यानं वळून पाहिलं शंकरराव जवळून घोडा आवरीत चालला होता मी आहे असं डोळ्याने खून केली मुराला तो फकीराला आता दाजी म्हणत होता त्यानं विचारलं काय दाजी वाईस जपून दगा होणार आहे गबऱ्यावरून चालता चालता फकीरा वाकून म्हणाला बरोबरीच्या गड्यांच्या माना सांभाळा आणि जोगणीवर चाल करील त्याच्या झपाट्यात मान उतरा चिंचणेकर साजूरकरनी कर ह्यासनी म्हणावं हटू नका जा मुरा गेला बळीला सांगितलं एकमेकांनी एकमेकांना खबर दिली बळी गरकन फिरून फकीराजवळ येऊन टाचावर करून म्हणाला दाजी सिगावची किती माणसं असतील हे ऐकून फकीरा चिडक्या सुरात म्हणाला किती वेळा असू दे शंभर दोनशे हजार पुढं येणाराचं खांडोळ कर जा रामूशासनी सांगा खबर सर्वत्र पोहोचली किंचित चोरटी हालचाल झाली रामशानी खांद्यावरची घोंगडी रिकाम्या माणसाजवळ देऊन ते सरळ झाले जोगणीजवळ आलेली पोरं नाहीशी झाली ज्या बाजूला मोकळीक असेल त्या बाजूला फकीराचा गभऱ्या वळत होता आणि जिकडे फकीरा जाई तिकडे साधू जात होता त्या दोघांच्या पिछाडीवर शंकरराव आपला घोडा सावधपणे चालवित होता पुढे भैरुनी सावळा शिवाय पंताचा घोडा होता वातावरण तापलं झटापट छनोछनी जवळ येऊ हो लागली फकीराची पापणी हलेनाशी झाली जोगणी थळात आली दौलतीनं नमस्कार करून मिशीला स्पर्श केला राहीबाईच्या डोळ्यापुढं रानोजी उभा राहिला राधाबाई फकीरा साधूची मनातल्या मनात दृष्ट काढली जोगणी पुढं सरकली नवखी माणसं लगट करू लागली हत्यार जिभा चाटू लागली जोगणी महारवाड्याच्या वाळवंटात आली आणि एकदम गाडीमार्गाने मांगाच्या चिंचे खालून सरळ आपला घोडाफेकीत बापू खोत पुढं आला त्याबरोबर सर्वांचं लक्ष चटकन तिकडे गेले नजरा चढल्या पहाऱ्यांची पकड सैरल झाली आणि जोगणीभोवती एकच मुरखंड पडली लगेच रामोशी परत फिरले मांग उलटले तलवारी चालू लागल्या मांगानं तुटून पडू लागली माणसं तुटून पडू लागली सावळा मुरा बळी निळू भिवा ईश्वरा रक्तबंबाळ झाले बहिरू डोळे झाकून कुऱ्हाड चालू केली परंतु फकीरा जागचा हल्ला नाही तो खोतावर घारीसारखी नजर ठेवून होता दंगल शिगेला पोहोचली कोणतरी ओरडलं जोगणी गेली एक इसम गर्दीतून बाजूला निघाला आणि तो धावत बापू खोताकडे वळला फकीरानं गबऱ्याला हळूच टाच मारली फकीरानं जागा सोडताच साधूही धावला शंकरराव डोकं शांत ठेवून पाहत होता फकीरा काय करणार याचं त्याला कोडं पडलं होतं गर्दीतून धावत गेलेल्या माणसानं जोगणीची वाटी खोताच्या हवाली केली आणि खोतानं आपला घोडा उलट फिरवला आणि फकीरा गबऱ्या फकीराचा गबऱ्या भराभर जोगणीजवळची दंगल मागं रामशानी थंड पाडले आणि ते पाहू लागले तेव्हा फकीरा बापू खोताच्या मागं जाऊन बिलगला होता सलग काळ्या वावरात हजारो लोकांच्या डोळ्यासमोर ती दोन कारवाने घोडी पळत होती अखेर जोगणी गेली म्हणून सर्वांनी निस्वास कोंडून टाकले पळत पळत फकीरानं आपला गबऱ्या खोताच्या डावीकडे वळवला आणि उजव्या हातानं डावीकडे वार करून त्यानं करणं त्याला कठीण करून टाकलं तरीही चिडक्या खोतानं तलवार उगारली त्या तलवारीवरच लक्ष ठेवून धावणाऱ्या फकीरानं मोठी सकट ती तलवार उडवली आणि लगेच गबऱ्यावर टाच मारून सरळ घोड्यावर घोडा घातला हताशासह हत्यार गमावलेला खोत छनात गांगरला त्यानं पटकन घोड्यावरून अंगच टाकला आणि गबऱ्या पुढं परंतु दुसऱ्या छणी गरकन फिरून तो उलटला तो तसाच भरवेगात खोताच्या अंगावरून पुढं गेला खोत टापाखाली तुडून पुन्हा गबऱ्या गबऱ्याला उलट ओळून फकीरा परतला गडबडीनं उठून खोत केविलवाना चेहरा करून म्हणाला मला मारू नको ही जोगणी फकीराला धीर झाला नाही माणसाला ठार मारणं सोपं नव्हतं त्यानं वाटी घेऊन बापूला ताकीद दिली ठीक ती तलवार तिथंच पडू दे तो घोडानी जीव घेऊन पळ पर, परत इकडं बघू नका हात फकीरं नावाचं मरान गबऱ्यावर बसून फिरत असतं बापू खोत घोड्यावर बसून शिगावकडे पळत गेला आणि गावातली दंगल शांत करून सर्वजण फकीराकडे धावत आले पंतानं गर्दीत शिरून विचारलं फकीरा काय झालं फकीराने ती मोठी सकट तुटून पडलेली तलवार दाखवली आणि ती जोगणी पुढं ठेवली सर्वांनी एकच गर्जना केली आणि सारी घोंगडी गगनात उडाली पंत गालात हसत म्हणाले तू त्याचं डोकं का मारलं नाहीस ते त्याचं ढोसकंच हाय खोताच्या तलवारीकडे बोट करून फकीरा उतरला आणि पंतांनी त्याच्या पाठीवर थाप मारली बापाचं नाव राखलंस हा काटा काढून माझा जीव मोकळा केला शंकररावानं फकीराला मिठी मारीत म्हटलं आणि फकीरा ओरडला जोगणी खोताकडं कुणी दिली सुताराच्या मांगानं मुरा म्हणाला कुठं तो चावडीत चला पंत म्हणाले जोगणी पुढं चालू झा चालू द्या खोताच्या हातची आणि हातच्या हाताची मूठ आणि तलवार चावडीवर रवाना करून पाटलानं पुन्हा जोगण्या चालू केल्या पांगा पांग झालेली माणसं पुन्हा आली दौलती राहीबाई राधा यांनी फकीराला मिठ्या मारल्या राधानं फकीराची फकीराचा घाम पुसण्यासाठी पदर ओढला आणि त्याला त्याच्या कपाळाकडे पाहिलं तोच तिला त्याच्या त्या एका दिवसाची आठवण आठवण झाली लहानपणी फकिरा व साधू बापाला नैवेद्य दाखवायला गेले होते तेव्हा पाया पडताना त्याच्या कपाळाला माती लागली होती ती माती पुसून निघेल असं वाटून तिनं हात आवरला होता आणि स्वतःचे आसू पुसले होते लोकांनी जखमा बांधून जोगण्या फिरवल्या जोगणी विसर्जन करून पंत आणि पाटील चावडीत आले तिथं दुलारी मांगाला बांधून सावळा आणि भैरू पहारा करीत बसले होते रात्री त्याची चौकशी झाली त्यानं डोकं मारण्याच्या भीतीनं सर्व हकीकत सांगून टाकली दुलारी हा साताऱ्यात सहकारी नोकरीत होता तो गुन्हेगारांच्या खबरी पोलिसांना देऊन बऱ्याच हुद्याला चढला होता साताऱ्यात सरकारी अंमलदारांनी त्याची व खोताची भेट करून दिली होती पुढं त्या दोघांची मैत्री होऊन मित्राच्या मदतीला तो आज आला होता इथं तो रावसाहेबांच्या वाड्यात दोन दिवस पाटील म्हणूनच राहत होता त्यानंच गावात दंगल करवायचे सर्व डावपेच रावसाहेबांच्या वाड्यात बसून आखले होते आणि ते रावसाहेबांना माहीत होते ही सारी हकीकत ऐकून पंताचं व शंकररावाचं डोकं सुन्न झालं रावसाहेब खोतातला सामील आहे हे कळता साप आपल्या उशाखाली आहे शं आहे असं शंकरराव्हाला वाटलं परंतु त्या संकटाची तोंड ओळख झाल्यानं त्याला आनंदही झाला दुलारी सरकारी माणूस आहे हे लक्षात घेऊन त्याला पंतांनी ताकीद दिली तू सरकारी चाकर असून ह्या झगड्यात पडू नये तो तो पडलास सरकारी नोकर म्हणून तुला आम्ही एक वेळ क्षमा करून सोडत आहोत तू आत्ताच्या आत्ता निघून जा पण मला रामशी जाऊ देणार नाही ती दुलारी रडत म्हणाला ठीक आहे आम्ही तुझ्याबरोबर माणूस देवो असं म्हणून पंतांनी भैरूला सांगितलं भैरू याला शिगावला पोचवू आणि भैरू आपणाला पोचवणार हे ऐकून दुलारी अधिकच लढू लागला तो म्हणाला हो मला शिगावऐवजी सर्गाला पोचवी ही जोगणी प्रकरण भलतंच आणलं जत्रेला आलेली हजारो माणसं जाताना फकीराची तारीफ करत परतली फुलातील मध माशांनी पळवावा तद्वत माणसाने फकीराची कीर्ती गावगाव पोहोचवली जो तो म्हणू लागला फकीरा जबर माणूस त्यानं खोताला चित केलं मोठी सकट तलवार मारून त्या विंचवाची नागीच मारली खोत निकामी केला फकीराच्या त्या दिवशीच्या वर्तनावर गाव बेहद्द खुश झाला फकीरानं आपल्या पराक्रमाला घोडदौडीनं प्रारंभ केला दौलती राही राधा यांच्यापेक्षाही सावळा आणि भैरू यांना आनंद झाला होता ते आपल्या जखमा विसरले कर्तबगार माणसाची कीर्ती दिगंतरास जाते ती ऐकून इतरांना क्षणभर आश्चर्य वाटतं पण त्या कीर्तीच्या पाठीशी असलेला त्याग्नी जेज ह्याकडे त्यांचं लक्ष नसतं सकाळी सावळा बेळगावला निघाला जाताना तो प्रथम फकीराकडे आला त्यानं फकीराला मिठी मारली त्याचे डोळे भरून आले आणि तो मोठ्यानं हसू लागला त्याचं ते पाहणं हसणं पाहून फकीरा गोंधळून गेला दौलती राही राधा साधू यांना नवल वाटलं का हसतूस गा फकीरानं विचारला आणि सावळा म्हणाला मला जुनी याद आली तुम्ही लष्कर बघाय गेला आणि मी दौलू आबावर भांडलो त्याची मला आज याद आली असं म्हणून तो गंभीर झाला त्यानं भुवया चढवल्या नाक फेंदारला आणि तो म्हणाला काल गाजवलंच माझ्या मनाजोगं झालं शेणातला किडा शेणात राहत नाही आता काय येणार फकीरानं विचारलं ते मी कसं सांगू सावळा लाचार सौरात म्हणाला जरी एखादा खून केला असता तरी बरं झाला असतं काळं पाणी भोगून आलं असतो पर काळ्या पाण्यापरास वंगाळ कायदा लागला लागलाय काय खटपट नाही का होणार फकीरा बोलला कोण करणार सावळा चिल्लानी म्हणाला आम्ही मुकी माणसं त्यात कानफाटी आमचं कानावर कोण घेणार पंतासनी नाही का सांगायचं काय सांगू तेसनी नाही का दिसत बरं मी बोलतो एकदा बोल करा काहीतरी सावळा दुखवल्यासारखा का बोलू लागला आठ नाव वर्ष काढली लय वंगाळ काढली वतनदार असून वनवासी झालोय आता तो बोलता बोलता थांबला त्याचा गळा दाटून आला आणि फकीरा म्हणाला आता काय आता गाव सोडू नये असं वाटतं या हे ऐकून फकीरा खिन्न झाला त्याच्या काळजाला चिमटा बसला तो हुकमी आवाजात म्हणाला तू आता जा मी गप्प बसणार नाही मी पनतासनीवी बसू देणार नाही हो हो सावळा एकदम हसरा चेहरा करीत म्हणाला मला परमूल खात मरू देऊ नका माझी हात माझ्या पांढरीत पडावी माझ्या मड्याला साऱ्याचं हात लागावं म्या तकडं कुत्र्याच्या मोतीने मरू नये असं मला वाटतं फकीराच्या वर मी बाण लागला तो संतापून म्हणाला तर मग तू जाऊच नगं येऊ दे नग नगं मध्येच सावळा म्हणाला मला गावानं जायला सांगितलं म्हणून मी गेलो गावाच्या मताविरुद्ध वागून कसं चालल बरं मग तर फकीराला त्याचं म्हणणं पटलं सावळा निघून गेला आणि म्या तिकडं कुत्र्याच्या मोतीनं मरू नये असं मला वाटतं या सावळ्याच्या बोलानं फकीराच्या हृदयात डोंब पेटला त्याचं मन उद्विग्न झालं सावळासाठी काय करावं याचा तो विचार करू लागला तो चिंचेला टेकून कितीतरी उशीर उभा राहिला सर्व हळूहळू वर आला सूर्य हळूहळू वर आला त्याची कोवळी किरणं चिंचेच्या पानावर बसून झोके घेऊ लागले हिरव्या निवडुंगावर पिवळा सोनेरी प्रकाश उधळला गेला गावची गुरु गावदरीला आली माणसं कार्यक्षम झाली विष्णुपंत पंत मळ्याकडे निघाले त्यांच्या घोड्याच्या टापा ऐकून फकीरा भानावर आला पंताचा घोडा चिंचेखाली येऊन थांबला एवढ्याशा ये पोरासाठी पंतानं घोडा थांबवला याचं मांगवाड्याला आश्चर्य वाटलं आपल्या त्या प्रचंड घोड्याच्या पाठीवर झोके घेत राख रोखून पाहत पंत म्हणाले फकीरा काय झालं काय नाही आबा फकीरा हसला नाही कसं तुझा चेहरा सांगतोय आबा सावळानाना गेला कुठं बेळगावला हो बेळगावला मग तुझं काय म्हणणं आहे का गेला हे ऐकून पंतांना पेच पडला थोडा विचार करून ते म्हणाले त्याला गुन्हेगार म्हणून सरकारनं हद्दपार केला आहे त्यानं काय गुन्हा केला काहीच नाही तसा सरकारकडे मुळीच परावा पुरावा नाही मग हे कोण विचारणार सरकारला आलं लक्षात विचारलं पाहिजे आणि मीच ते विचारील तुझ्या घरात पंताचं घोडं थड्ड करून उडाला आणि धावत निघालं फकीरा घराकडे वळला दौलती दारा तर उभा होता राधा बाहेर आली मांग जमली दौलती म्हणाला काय विचारलंस पंतासनी साळू नानाबद्दल मग काय म्हणाले ते सरकारला विचारणार आहे ती हे ऐकून मांगांची काळीच डोंगरा एवढी झाली आता आपले दिवस सुखाचे येणार जर पंत सातारला गेले भांडले तर हा कायदा बोधट होईल आणि आपल्या मागची लांडगे लो लांडगेतोड संपेल दुःखी दुःख मिळू आणि सुखी सुखी खाऊ आपल्या घरात आपल्या पंढरीत पसा बरका होईना आपल्या या जमिनीत जिथं जन्मलो तिथंच आपली हडं पडतील आणि तसंच व्हावं असं म्हणत माग माग घरोघर गेले आणि पंधरा दिवसानंतर पंत साताऱ्याला रवाना झाले